Audio Jungle. Audio Jungle.
मासाहेब जिजाऊ मासाहेब यांना विनम्र अभिवादन Satyavijay News तर्फे. आज तमाम सोलापूरकर तसेच नेतेगण, सोलापूरचे नागरिक मोठ्या संख्येने आज मासाहेब जिजाऊ माता यांचे दर्शन घेतले. यावेळी Satyavijay News संपादक मल्लया स्वामी यांनी मानाचा मुजरा करून विनम्र अभिवादन करून दर्शन घेतले, आशीर्वाद घेतले. मासाहेब जिजाऊ माता यांचे दर्शन घेतले. यावेळी सर्व Satyavijay Newsचे प्रतिनिधी तसेच सोलापूरचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थिती लावले. यावेळी राजमाता मासाहेब जिजाऊ यांचे दर्शन तमाम सोलापूरकर व महाराष्ट्र जनतेकडून करण्यात आले व आशीर्वाद घेण्यात आले. जन्मदिवस निमित्त आज खाऊ वाटप व तसेच धार्मिक कार्यक्रम अनेक संघटनेचे कडून अनेक धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. गरिबांना खाऊ वाटप तसेच साहित्य, शाळेचे साहित्य वाटप करण्यात आले. मासाहेब यांना मानाचा मुजरा व विनम्र अभिवादन Satyavijay Newsतर्फे कोटी कोटी प्रणाम. Satyavijay Newsतर्फे मल्लया स्वामी यांच्याकडून कोटी कोटी प्रणाम. मासाहेब राजमाता जिजाऊ यांना कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. Satyavijay News तर्फे विनम्र अभिवादन. राजमाता मासाहेब जिजाऊ यांना विनम्र अभिवादन. राजमाता जिजाऊ यांचे दर्शन घेतले. यावेळी संपूर्ण सोलापूरकर या ठिकाणी येऊन दर्शन घेण्यात खूप गर्दी दिसून आले.
Satyavijay News channel संपादक मल्लय्या स्वामी या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.